रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार माननीय रामदास आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धामणगाव रेल्वे मतदारसंघात पक्षाची वाटचाल मोठ्या जोमाने सुरू असून धामणगाव रेल्वे तालुक्यातील व जिल्ह्यातील प्रलंबित सामाजिक समस्या व तालुक्यातील अतिक्रमण धारकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी रिपाई संपूर्ण ताकदीनिशी अतिक्रमणधारकाच्या पाठीशी उभी राहणार असल्याची ग्वाही रिपाई आठवलेचे अमरावती जिल्हा संघटक प्रशांत मुन यांनी आज धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयावर धरणे आंदोलनात दिली. सोमवारला धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयावर अतिक्रमणधारकांना दोन हजार अकरापर्यंतच्या सरकारी नियमाप्रमाणे त्यांना आठ अ व घरकुल योजना मिळाली पाहिजे. या आंदोलनाचे प्रमुख मार्गदर्शक प्रकाश बनसोड, माजी सभापती अमरावती महानगरपालिका व रिपाईचे नेते व रिपाई नेते तर नवनीत महाजन तर ओमप्रकाश बनसोड जिल्हा अध्यक्ष, सुनील रामटेके युवक आघाडी जिल्हाध्यक्ष, बुद्धभूषण गोपनारायण अकोला युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले. या आंदोलनात धीरज भेसारे युवक आघाडी शहर अध्यक्ष, राजीक बेग अल्पसंख्याक अध्यक्ष, डॉक्टर पवन झटाले शहर अध्यक्ष, स्नेहल वानखडे, कुमारी संजीवनी पचारे, आकाश मुन, मनीष शेलारे यांनी आपली भूमिका मांडली. धरणे आंदोलनाचे सूत्रसंचालन रवी उर्फ दादू मेश्राम तालुका संघटक रिपाई आठवले यांनी केले, तर आभार तालुका अध्यक्ष विनायक ढाणके यांनी केले. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने राजू साधव, आदित्य शंभरकर, दिनेश बोबडे, रंजना रोकडे, अंकुश भैसारे. यावेळी आमदार प्रताप अडसड यांचे प्रतिनिधी म्हणून मनोज डहाके व उल्हास कांबळे उपस्थित होते.
लोक ते कोणत्याही जाती धर्मपंथाचे असो, जे लोक सरकारी जागेवर सरकारी जागेवर राहून राहिले, ज्यांना पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष झाले, अशा लोकांना त्या जागेचा मालकी हक्क व सोबतच त्यांना घरकुल योजना केंद्र सरकारच्या, मग ती कोणतीही असो, रमाबाई आंबेडकर योजना असो, सबरी आदिवासी योजना असो की पंतप्रधान आवास योजना असो, ते त्यांना मिळाले पाहिजे.
मी आज या धरणे आंदोलनाला भेट दिली आहे. भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचा प्रतिनिधीमधून या ठिकाणी आलेलो आहो आणि माननीय प्रशांत भाऊंनी जे मागण्या केल्या त्या मागण्या रास्त आहे आणि शासनाचा तसा जी आरसुद्धा निघाला होता. ग्रामीण भागांमध्ये ज्या जागेवर जे लोक राहत होते त्यांना घरकुलसुद्धा मिळाले आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की या सर्व गरीब बांधवांना ज्या जागेवर आहे तीस पस्तीस पंचवीस वर्षापासून जे लोक राहत आहेत त्यांना त्याच जागेवर नियमात नियमाने कर नियमित करून त्यांना या योजनेचा सर्व लाभ मिळावा अशी मी विनंती करणार आहे माननीय आमदार साहेबांना.
नमस्कार, मी रुपेश मेश्राम, तळेगाव दहिसर, राहणार तळेगाव दहिसर. मी तळेगाववरून आलो आहे इथे या मोर्चामध्ये. मी प्रशासनाला फक्त एकच सांगू शकतो की आम्ही पंधरा वीस वर्षे झाले आम्ही त्या तळेगावला राहत आहे. ह्या पंधरा वर्षाच्या नंतरही आम्हाला घरटॅक्स पावती देत नाही आहे. तर याचं काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला आणखी त्यांनी सांगत नाही आहे. तर त्याच्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे हे तेसुद्धा सांगू शकत नाही आहे. तर मग आप आतापर्यंत आम्ही हे राहत आहोत, बेघर राहत आहोत, आम्ही जायचं कुठं हे प्रशासनाला विचारायचं आमचं हे आहे. ह्या माध्यमातून मी इथे आलो आहे. तर माझी फक्त एवढीच इच्छा आहे की सर्वांना घर घराची जा जाग्याची पावती व घरटॅक्स पावती मिळण्याबाबत हे आम्ही मोर्चामध्ये आज आलो आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे माझी की आमचे जेवढे अर्ज आहे ते आज स्वीकारण्यात यावे. धन्यवाद.
आमचे घरं कुडामातीचे आहे. तुम्ही शासन संडाची स्कीम दिली, नळं दिले, तर घरकुल का नाही? आम्हाला घरकुलची एवढी आवश्यकता आहे की फारच. आमचे घरं एवढे पडण्या पडण्या पड पडत आहे, मातीच्या भिंतीसुद्धा पडलेल्या आहे, तुम्ही बघून घ्या. बस माझं एवढं बोलणं आहे.
माझी एक समस्या आहे की मला पण मी अंजनसिंग या गावामध्ये राहते आणि हज म्हणजे कितीतरी पिढ्यांपासून आमचं आमच्या गावामध्ये घर आहे आणि आम्हाला पी आर कार्डची खूप आवश्यकता आहे. पी आर कार्ड आम्हाला मिळालेलं नाही आहे. इतर अमरावतीमध्ये सुद्धा आता आम्ही पेपरला वाचलेलं आहे की आमदार रवी राणा अंतर्गत त्यांना मिळालेले पी आर कार्ड वाटून देण्यात आलेले आहे. दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी इतर तालुक्यामध्ये पी आर कार्ड वाटप केलेले आहेत, पण अजूनही आमच्या DHAMANGAO तालुक्यामध्ये एकाही गावामध्ये पी आर कार्ड मिळालेलं नाही आहे. या सर्व गरीब जनतेने काय करायला पाहिजे? पी आर कार्ड द्यायलाच पाहिजे ना सरकारने. पी आर कार्ड इतर लोकांना, श्रीमंतांना न बोलता त्यांना सर्व काही मिळून जाते, पण गरिबांना काहीच मागितल्याशिवायही मिळत नाही. कितीतरी आंदोलने करावं लागते तरी त्यांना मिळत नाही. आमच्या सरकारला एकच मागणी आहे की त्यांनी सर्व DHAMANGAO तालुक्यामध्ये जेवढे गोरगरीब लोक असेल त्यांना पी आर कार्ड लवकरात लवकर देण्याची कृपा करावी, हीच शासनाला विनवणी आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता DHAMANGAO रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.